धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी गेले 14-15 दिवस धनगर समाज बांधवांनी पंढरपूर या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणास माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. खरं तर धनगर समाजाच्या STमधून आरक्षणाचा विषय गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे आणि त्यासाठी धनगर समाज हा अनेक वर्ष झालं यासाठी संघर्ष करतो आहे. मी नेहमीच आमचे नेते रामराजे साहेब यांनी नेहमीच या धनगर समाजाच्या ST आरक्षणासाठी पाठिंबा दर्शवला आहे. मी यासाठी विधानसभेमध्ये सुद्धा यासाठी मागणी केली आहे, मागच्या काळामध्ये मागणी केली आहे आणि सातत्याने ज्या ज्यावेळी धनगर समाज बांधव ST आरक्षणासाठी उपोषण करतात व आंदोलन करतात त्या आंदोलनाला नेहमीच मी पाठिंबा दर्शवला आहे. मागच्या काळामध्ये लोण या ठिकाणी आपले गणेश केसकर यांनी उपोषण केलं होतं, त्याही वेळी मी पाठिंबा दर्शवला होता. गणेश केसकर आता याही उपोषणामध्ये आहेत आणि माझी एकच मागणी की या आरक्षणाचा जो त्यांचा प्रश्न आहे हा निश्चितच त्यांची मागणी अतिशय रास्त आहे आणि म्हणून शासनानं या बाबतीमध्ये तात्काळ निर्णय घ्यावा. प्रसंगी अधिवेशन बोलावायचे जरी अधिवेशन जरी बोलावलं तरी अधिवेशनामध्ये आम्ही निश्चितपणे पाठिंबा देऊ. पण एकच मागणी की यासाठी आता धनगर समाजाच्या बांधवांचा अंत न बघता शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, यासाठी आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.